जोरदार पावसामुळे अजमेरा नगर मोमीन बडा कब्रस्तान रस्त्यावर घरांत पाणी, नागरिकांचे हाल. धुळे दिनांक ऑक्टोबर तीस रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे धुळे शहरातील अनेक भागांत पाणी साचले असून अजमेरा नगर मोमीन बडा कब्रस्तान रोड परिसरात परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. येथे अनेक घरांत पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. घरात पाणी घुसल्याने नागरिकांचे किराणा सामान, कपडे, बिछाने, मुलांच्या पुस्तिका व वह्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरे रात्रीच्या जेवण व झोपेच्या व्यवस्थेशिवाय अडचणीत आहेत. स्थानिक रहिवाशांनी महापालिकेवर निष्काळजीपणाचा आरोप केला असून त्यांनी सांगितले की या भागातील पुलाची दुरुस्ती न झाल्यामुळे तसेच नाले व गटारांची नियमित साफसफाई न केल्याने पावसाचे पाणी थेट घरात घुसते. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही, असे नागरिकांचे म्हणणे आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून नालेसफाई, पाणी काढण्याची व्यवस्था आणि पुलाची योग्य दुरुस्ती करावी, जेणेकरून भविष्यात पुन्हा अशी परिस्थिती निर्माण होणार नाही.
अजमेर ये अजमेरा नगर का पट्टे है, कब्रिस्तान का रोड। यहाँ पुल ना बनने की वजह से पूरा पानी भर चुका है, घर में भी पूरा पानी भर गया है, गोदड़ा बिस्तर सब गिल्ले हो गए हैं। यहाँ ये रोड से मैया जाती सब कुछ होता और ना खाना खाने की तकलीफ, हर चीज की तकलीफ हो गई है यहाँ पर। हमको शासन से इतनी अपील है क्या जल्दी से जल्दी पुल का काम चालू करो और हमको ये पानी की संस्था दूर करो.
हर जगह रोड में खड्डे रहते और इधर खड्डे में रोड है.
और खाना पीना भी खाना पीना भी खाएंगे क्या?
और ये जब ये रोड बना था, ये जब रोड बना था आज से आठ महीना पहले, तो जब हमने बोले थे पहले ब्रिज का काम करने का, तो हमको बोला गया था कि पहले ब्रिज बनेगा, लगे ब्रिज का काम हो जाएगा तुम्हारा.
नहीं हो लापरवाही बच्चे.
लेकिन अभी साल भर होने पे आ गया, ना ब्रिज सब बना ना नाला सफा हुआ यहाँ पे.
अरे कोई हादसा हो जाएगा तो भी याद आएगा क्या रोड?
एक हादसा पहले ही हो चुका है यहाँ पे.
मैयत मैयत
हादसा पहले हो चुका है.
ये रोड पे मैयत जाती, मैयत का रोड है,
मैयत जाती मैयत.
मस्जिद जाती मोमीन कब्रिस्तान है, मेन रोड है ये.
कब्रिस्तान का रोड है.
अब क्या हादसा हो जाएगा तो सभी लोगों को समझ में आएगा. छोटे बच्चे रहते, पूरा घर है आसपास में.
इधर इधर.